जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 फेब्रुवारी इसवी सन 1637, शहाजीराजे आदिलशाहीत दाखल, फर्जंद किताब मिळाला. फेब्रुवारी 1637, महाबली शहाजीराजे आपली पत्नी जिजाबाई, मुलगा संभाजी व बाल शिवाजीसह विजापुरी गेले. शहाजीराजांनी या सर्वांस आपला स्वराज्य संपादनाचा मनोदय सांगितला, तो असा: संभाजीराजे यांनी कर्नाटकात स्वराज्य कमवावे आणि शिवरायांनी मातोश्रीसह पुण्यास राहून महाराष्ट्रात स्वराज्य स्थापावे. तिथे ते 25 फेब्रुवारी रोजी आदिलशहाच्या चाकरीत दाखल झाले. आदिलशहाच्या संमतीने शहाजीराजांनी विजापूर जवळच्या कंपिली गावी आपणास राहण्यासाठी एक वाडा बांधला, मोठा बगीचा केला व तेथे ते राहू लागले. काही दिवसांनी कंपिली गावात बांधलेला वाडा आपणासाठी आदिलशहाने द्यावा अशी खटपट घोरपड्यांनी आदिलशहापाशी केली. तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांची बदली बंगळुरास केली व कंपीचा वाडा घोरपड्यास राहण्यासाठी दिला. महम्मद आदिलशहा तरुण, तल्लख व महत्वाकांक्षी होता. मोगलांशी गोडी झाल्याने उत्तरेकडून आपल्यावर स्वारी होणार नाही हे आदिलशहाने लक्षात घेतले आणि कर्नाटक जिंकण्याच्या कामगिरीवर शहाजीराजे यांना विजापूर सरदार रणदुल्ला खान याज समवेत नेमले. यावेळी आदिलशहाच्या नजरेसमोर दक्षिणेतील तुंगभद्रा व रामेश्वरपर्यंतचा हिंदू राजांनी व्यापलेला प्रदेश होता. हा प्रदेश आदिलशहा व कुतुबशहा यांनी जिंकणे यांच्या फायद्याचे होते. म्हणून या दोन शाह्यांनी करार करून ठरविले की कर्नाटकचा पूर्व भाग कुतुबशहाने व पश्चिम भाग आदिलशहाने जिंकावा. शहाजीराजे विजापूरच्या चाकरीत हजर झाल्यानंतर आदिलशहाने रणदुल्ला खानास त्याचबरोबर देऊन कर्नाटकातील हिंदू राजांस जिंकण्यास पाठविले. 25 फेब्रुवारी इसवी सन 1660, बादशहाचे फरमान ऐकून सर्व मोगल सरदार मराठ्यांवर स्वारी करण्यास तयार झाले. त्यांना आगेकूच करण्यास हुकूम शाहिस्तेखानाकडून मिळाला. तेव्हा नौबतीच्या इशाऱ्यात मोगली फौज निघाली, ती औरंगाबादला आली. औरंगाबाद ही दक्षिणेच्या सुभेदाराची राजधानी. तिथे आल्यावर शाहिस्तेखानाने तेथे काही दिवस राहून तेथील बंदोबस्त केला. औरंगाबादेच त्याने आपला मुलगा अबुल फत्ते खान याची प्रतिनिधी म्हणून नेमणूक केली. नंतर तो तेथून निघाला तो अहमदनगरास दिनांक 11 फेब्रुवारी 1660 फौजेसह येऊन दाखल झाला. दिनांक 25 फेब्रुवारी 1660 रोजी त्याने अहमदनगर सोडले. वाटेत महाराजांना पाहणारे घाटगे, जाधवराव, कोकाटे, गाढे आदी मराठे सरदार खानास येऊन मिळाले. 25 फेब्रुवारी इसवी सन 1728, सरदार रायाजीराव जाधवराव यांना वीरमरण. घुमट म्हणजे श्रीमंत सरदार रायाजीराव जाधवराव यांची समाधी होय. भारतीय इतिहासातील गनिमी काव्याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणून ओळखली जाणारी पालखेडची लढाई. पहिल्या बाजीरावाच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्य आणि हैदराबादच्या निजामात झालेल्या या युद्धात मराठ्यांनी खणखणीत विजय मिळवला. या युद्धात सरदार रायाजीराव जाधवराव छत्रपती शाहूंचे विश्वासू म्हणून सहभागी झाले होते. 25 फेब्रुवारी 1728 रोजी नाशिकमधील पालखेडजवळील निपाणी प्रदेशात झालेल्या धुमश्चक्रीत सरदार रायाजीरावांना वीरमरण आले. परिणामतः 28 फेब्रुवारीला निजाम नाक करून मराठ्यांना शरण आला. जाधवरावांनी गाजवलेल्या मर्दुमकीची साक्ष म्हणून ही प्रशस्त छत्री समाधी भुईंज सातारा गावच्या मध्यवर्ती चौकात बांधण्यात आली. 25 फेब्रुवारी इसवी सन 1742. नानासाहेबांचे धाकटे बंधू रघुनाथरावही आता जवळजवळ 8 वर्षांचे झालेच होते. त्यामुळे नानासाहेबांनी रघुनाथरावांचे लग्न काढले. राधाबाई या अजूनही कर्त्या असल्यामुळे बहुधा त्यांनी आपल्या बर्वे घराण्यातील एक मुलगी सुचवली असावी असे वाटते. म्हणून मौजे जळगाव, मूळ शाखा डुबेरे येथील गणेशपंत बर्वे सावकारांची कन्या जानकीबाई, माहेरचे नाव, यांचा दिनांक 25 फेब्रुवारी सन 1742, फाल्गुन शुद्ध द्वितीया शके 1663, दुमर्ती नाम संवत्सरी गुरुवार नानासाहेबांचे धाकटे बंधू रघुनाथराव यांच्याशी करण्यात आला. राधाबाईंची आणखी एक नातसून घरात आली. 25 फेब्रुवारी इसवी सन 1818. दख्खन ताब्यात आल्यावर इंग्रजांनी सह्याद्रीतल्या बहुतेक सर्व किल्ल्यांची तोडफोड केली. त्यात 25 फेब्रुवारीला चाकण उर्फ संग्रामदुर्ग किल्ला लेफ्टनंट कर्नल डिफेनने उद्ध्वस्त केला.